Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की यशने कावेरीवरती पूर्णपणे विश्वास दाखवलेला असतो, त्यामुळे कावेरीला सुद्धा खूप छान वाटलेलं असतं. यश म्हणतो की तुम्ही जे काही केलं ते माझ्या कुटुंबासाठी केलं. यशला दिसतं की कावेरीच्या हाताला काहीतरी लागलेलं आहे, तेव्हा यश हा काळजीने स्वतःच्या खिशातील रुमाल काढून तिच्या जखमेवरती बांधतो. तेव्हा कावेरीला जाणीव होते की हा किती काळजी घेतो आहे माझी आणि वेळोवेळी मला मदत करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तर यश आहे. त्यामुळे तीसुद्धा खूप आनंदी होते आणि तिथून निघून जाते. ती गेल्यानंतर यशच्या मनात विचार येतात की ही समोर मला सतत असावी असं वाटतं, ही समोरून गेली तरी छातीमध्ये धडधड होते, माझे हार्टबीट्स एकदम हाय नोटवरती वाजू लागतात. म्हणजे काय होतं हे, हेच तर खरं प्रेम नाही आहे ना, आणि हे जर प्रेम असेल तर खरंच मी कावेरीच्या प्रेमात पडलोय असं तो स्वतःला म्हणत असतो.